अमरावतीच्या ब्रिजलाल बियाणी महाविद्यालयाच्या NSS विभागाच्या विद्यार्थ्यांनी घेतले पर्यावरण संरक्षणाचे धडे. ब्रिजलाल बियाणी विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनाच्या स्वयंसेवकांमार्फत 11 ऑगस्ट रोजी मातीपासून गणपती तयार करण्याचा एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यात विद्यार्थ्यांना मातीपासून गणपती कसे बनवायचे याचं प्रशिक्षण देण्यात आलं. या उपक्रमामुळं अनेक कलाकारांच्या सुप्त कलागुणांना एक मंच प्राप्त झाला. याचबरोबर पर्यावरण संरक्षणाचं महत्त्व देखील विद्यार्थ्यांना समजवण्यात आलं. यावेळी अंकुश निळे सर यांनी विद्यार्थ्यांना मातीचे गणपती कसे बनवायचे याचे उत्तम मार्गदर्शन केले. या उपक्रमाच्या वेळी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर गजानन राऊत व डॉक्टर सोनल मुंदडा मॅडम व सर्व राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकांनी आपली उपस्थिती दर्शवली. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमधील लपलेल्या कलागुणांना वाव देणे आणि पर्यावरणपूरक अशा मातीच्या गणपतीची घरी स्थापना करणे, जेणेकरून आपल्या निसर्गाची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही, असा संदेश यावेळी विद्यार्थ्यांमार्फत देण्यात आला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.